उन्हाळ्याची सुट्टी सुरू झालेली आहे. आज आम्ही अविशाला घेऊन विरारला गार्डनमध्ये गेलो होतो. अतिशय सुंदर आहे हे साने गुरुजी बालोद्यान. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला समजेल किती इथे छान छान सुविधा केलेल्या आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी छान सुविधा केलेली आहे आणि आतमध्ये कसं अशी धूळ वगैरे पण नाही आहे, कार्पेट घातलेलं आहे, त्यामुळे लहान मुलं अगदी आनंदाने खेळतात, धुळीचाही त्रास होत नाही. इथे अविशाने खूप आनंद घेतला. पहिला इथे घसरगुंडी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, जास्तीत जास्त मुलं इथे खेळू शकतात आणि खूप छान आहे गार्डन. मुलं भरपूर आनंद घेतात. बरीच मुलं होती. आम्ही पण आज खूप दिवसांनी गेलो होतो, परंतु पहिल्यांदा कशी गार्डनचं काम चालू होतं तर धूळ होती, त्यामुळे आम्ही जास्त जायचो नाही. परंतु आता कसं थोडं कार्पेट वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे धुळीचा काही संबंध नाही. लहान मुलं खूप होती गार्डनमध्ये. मी थोडंसं दाखवते तुम्हाला. अविशा तर घसरगुंडीवरतून उतरायलाच तयार नव्हती आणि बाकीची मुलं पण होती, त्यामुळे कसं जिथे खाली असेल तिथे तिचे पप्पा तिला घेऊन जायचे. असं बाकीच्या घसरगुंडीवरती मुलं असायची ना, त्यामुळे हिला कसं सारखं सारखं पहिलंच पाहिजे होतं. तर असं गार्डनमध्ये कशी बरीच मुलं असतात, त्यामुळे जिथे खाली असेल तिथे तिचे पप्पा तिला फिरवत होते. हे पहा, अगदी आरामात चढून ती छान आनंद घेत होती. अविशाची शाळा सुरू झालेली आहे एप्रिलमध्ये. आम्ही तिला ॲडमिशन घेतलेलं, तर कसं ॲडमिशन मिळालं तिला नर्सरीमध्ये. इतर शाळांमध्ये मिळत नव्हतं, परंतु एका ठिकाणी भेटलं इंग्लिश मिडियमला, कारण तिचं वय अजून अडीच वर्षाचीच आहे ना, त्यामुळे. परंतु आता ती जाते आवडीने शाळेत. हे पहा, भरपूर मुलं आहेत गार्डनमध्ये. आता सुट्टी लागली आहे महिनाभर, जूनमध्ये पुन्हा शाळा सुरू होणार, तेव्हा परत तुम्हाला अविशाच्या शाळेशी रिलेटेड व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तिच्या ॲक्टिव्हिटीज मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. इथे झोपाळ्यावरती बसायला पण रांग होती, एका एका मुलाला थोडा थोडा वेळ बसवून घेत होते पालक सर्वजण. झोपाळे थोडे असे रुंद आहेत, जरा लहान मुलांना बसवायला भीती वाटते, कारण कसं तेवढा बॅलन्स होत नाही ना, थोडं पकडून बसवावं लागतं, नाहीतर मग मागे सरकण्याची भीती आहे. थोडा वेळ झोपाळ्यावरती घालवल्यानंतर मग अविशाला आम्ही इतर ठिकाणी पण असं थोडं फिरवलं गार्डनमध्ये. भरपूर सुविधा केलेल्या आहेत, त्यामुळे थोडा आनंद घेतला तिने. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं स्टेशनच्या जवळच आहे गार्डन, त्यामुळे जायला यायलासुद्धा सुविधा छान आहेत. नक्की तुम्ही एकदा तरी या इथे मुलांना तुमच्या घेऊन, नक्की मुलं आनंद घेतील. त्यामुळे मी हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हे पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या घसरगुंडी तिथे आहेत. आत्ता कसं मुलांना थोडी सुट्टी लागल्यानंतर कंटाळतात मुलं घरच्या घरी, त्यामुळे.
Seeing eyes of mine, what do you feel beside? I don't know where we're gonna fly like you did sometimes. Seeing eyes of mine. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, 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 but I'll try and to fix it. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, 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 but I'll change it, change it.
गार्डनच्या आतमध्ये आल्यानंतर ना हे पहा, कामधेनूचं असं स्टॅच्यू आहे गार्डनमध्ये. आविशाला असं पाळीव प्राणी फार आवडतात. स्पेशली तिला हम्मा भरपूर आवडते. असं तिला जवळ घेऊन तिला असं माया करायला तिला भरपूर आवडतं. गावी आम्ही गेलो होतो तेव्हा पण ती असं सतत असायची गोठ्यामध्ये. हे पहा, तिला असं वाटतंय खरंच आहे म्हणून, पण तो हा स्टॅच्यू आहे. पण तिला खूप आनंद येत होता म्हणून आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो होतो. ती शेपटीला वगैरे हात लावून बघत होती. <laughs> खूप आनंद घेतला तिने. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.